महागड्या फेस वॉश, फेस पॅक आणि फेस शीट मास्क न वापरता तुम्ही सुंदर त्वचा नक्की मिळवू शकता. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आता तुम्ही म्हणाल की ते कसं शक्य आहे? चला मी सांगते. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या स्किन केअरमध्ये पाण्याचं एक विशेष स्थान आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं झालं, पाणी वापरण्याचा मार्ग काय असू शकतो? हो, मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. तुमच्या त्वचेसाठी पाणी किती महत्त्वाचं आहे ह्याची तुम्हाला कल्पना सुद्धा नाही आहे. एवढंच नाही तर स्किन केअरमध्ये पाण्याचा एकच नाही तर अनेक मार्गांनी समावेश केला जाऊ शकतोय. येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात पाण्याचा वापर करून कसा मिळवता येईल ग्लोईंग चेहरा. नंबर 1, क्लिन्झिंग करून. तुम्ही कितीही चांगला आणि महागडा मेकअप क्लीनर किंवा तर क्लिन्झर वापरला ना तरी जोपर्यंत तुम्ही तुमचा चेहरा पाण्याने धुत नाही तोपर्यंत तुम्हाला बरं वाटणार नाही. यामुळे चेहरा स्वच्छ तर होतोच, शिवाय ताजा तवानाही दिसतो. तुम्हाला कदाचित हे माहीत सुद्धा नसेल, पण कितीतरी अशा अभिनेत्री आहेत ज्या रोज सकाळी उठून चेहरा काय करतात तर बर्फाच्या पाण्यात बुडवतात, ज्यामुळे चेहरा फ्रेश आणि ग्लोईंग दिसून राहतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच रोज सकाळी उठल्यावरती आधी चेहरा पाण्यानेच वॉश करायचा आहे. दुसरं म्हणजे टोनिंग. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या त्वचेचे छिद्र खूप मोठे आहेत, ज्यामुळे त्वचेचा टोन आणि पोत एक समान दिसत नाही. याशिवाय मोठ्या छिद्रांमुळे त्वचेवर अतिरिक्त तेल देखील तयार होत जातं, ज्यामुळे चेहऱ्यावर मुरुम आणि मुरुमांची समस्या वाढत जाते. त्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी एक अतिशय सोपा मार्ग आईस क्यूब्स फेशियल करणं, म्हणजेच बर्फाचा तुकडा स्वच्छ आणि मऊ कापडात गुंडाळून चेहऱ्यावरती फिरवणं. हे उघडे आणि मोठे छिद्र कमी करण्याचं काम करतं. तिसरं म्हणजे डीप क्लिन्झिंग. अनेकदा धूळ, घाण, प्रदूषण आणि घामामुळे आपल्या त्वचेची छिद्र बंद होतात आणि त्यामुळे त्वचेच्या अनेक समस्या उद्भवू लागतात. मुरुम, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स यासारख्या त्वचेच्या अनेक समस्या बंद छिद्रांमधून सुरू होतात. याच्यापासून जर मुक्त व्हायचं असेल तर अतिशय स्वस्त आणि सोपा मार्ग म्हणजे वाफ घेणं. मोठ्या भांड्यात पाणी गरम करून घ्या, त्यातून येणारी जी वाफ आहे ती चेहऱ्यावरती घ्या. त्वचेची छिद्र उघडण्यास खूप मदत होईल. वाफ तुम्ही 15 दिवसातून एकदा घ्यायची हे लक्षात असू द्या. चौथं, हायड्रेशन. तुम्ही अनेक अभिनेत्रींना असं म्हणताना ऐकलं नक्की असेल की चमकदार त्वचा हवी आहे तर भरपूर पाणी प्या. यात ना बरंच तथ्य आहे. पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करते. याशिवाय पुरेसं पाणी प्यायलं नाही तर त्वचा आतून कोरडी वाटू लागते. त्यानंतर तुम्ही कितीही चांगलं आणि महागातलं मॉइश्चरायझर वापरलं तरीही तुमची त्वचा कोरडीच जाणवते. दिवसातून 7 ते 8 ग्लास पाणी शरीरासाठीच नाही तर त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर आहे, कारण यामुळे त्वचा आतून तुमची ओली राहते आणि त्यामुळे तुम्हाला ड्रायनेस जाणवत नाही. आहे की नाही अगदी सोपे उपाय? महागातले फेशियल किंवा फेस पॅक किंवा तर त्याचसोबत फेस शीट मास्क, मॉइश्चरायझर्स, इतर कोणतेही महागातले मोठे क्रीम्स घेण्यापेक्षा तुम्ही फक्त पाण्याचा वापर करून सुद्धा सुंदर त्वचा मिळवू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि आम्हाला अजून इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर नक्की जाऊन करा. पाहत रहा Lokmat Sakhi.